नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि मित्रांनो, गावी आहे आणि गावात मी चाललो आहे कोळंबे गावामध्ये. कोळंबे गावचं ग्रामदैवत, त्या ठिकाणी मी चाललो आहे. पहिला मी एक ब्लॉग मी बनवला होता, पण तो मोबाईलमधून बनवला होता आणि आता आम्ही हा कॅमेरामधून बनवतो आहे. तर मित्रांनो, चाललो आहे माझ्याबरोबर संकेत पातळे आणि साहिल पातळे, आम्ही दोघं चाललो आहे. तर आपल्या संगमेश्वर तालुक्यातील कोळंबे गावातील हा निसर्ग परिसर आणि मंदिर, गावचं ग्रामदैवत मंदिर, तुम्ही जरूर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ मित्रांनो. हा जो परिसर आहे ना, हा कोळंबे स्टॉपचा परिसर आहे. इकडे लेफ्ट साईडला वरती पडवलवाडी, मेस्त्रीवाडी इकडे रोड गेला. आणि त्यानंतर मित्रांनो, हा जो पुढचा टर्न आहे ना, इकडे राईट साईडला परचुरी भाग आणि इकडे लेफ्ट साईडला वरती भरंकरवाडी, उजगाव, देवरुख आणि कोसुंब जाण्याचा मार्ग रस्ता आहे वरती.
हो हो, तुमची ग्रामदैवत.
मित्रांनो नमस्कार. आणि मी आता पोचलो आहे फायनली कोळंबे गावची ग्रामदैवत मंदिरापर्यंत पोचलो आहे. कारण पाऊस थोडा थोडा बारीक बारीक मध्ये मध्ये होता, त्याच्यामुळं बाहेर मला पण कॅमेरा वगैरे परिसर दाखवता नाही आला. तर दाखवतो मला ग्रा खूपच सुंदर बांधलं आहे मंदिर. आणि मी गेल्या वर्षी एक वर्ष झालं येऊन मी गेलो होतो ह्या मंदिरामध्ये. आता परत एक वर्षाने परत येतो आहे मंदिरामध्ये. आणि खूप बघण्यासारखं वाटलं, भारी वाटलं निसर्ग परिसर बाजूचा. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला. वाव, खूपच सुंदर. खरंच इथे आल्यानंतर मित्रांनो असं वाटतं ना की शांत पूर्ण दिवस नाही तर बसून राहावं, एवढं भारी परिसर, सुंदर निसर्ग वाटतो बघायला, एक नंबर. आणि मंदिराची जी डिझाईन बनवली ना ती खूपच सुंदर बनवले आणि हे सगळं हातीकाम केले. वा, सुंदर. ग्रामदैवत आई माते. आई माते.
सुंदर बनवलं आहे हा डिझाईन आणि हे हाताने डिझाईन बनवले, एवढं भारी बनवले ना, हे खूप कठीण काम आहे करायला. आणि हा समोर जो स्पॉट दिसतोय ना, मंदिराच्या बाजूचा परिसर एक नंबर अप्रतिम, हिरवागार एकदम आणि वरती निळे निळे ढग, जबरदस्त, वाव. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे हे सगळ्यांनाच या मंदिरापर्यंत पोचता येईल आणि खरोखर हा बाजूचा परिसर, निसर्ग तुम बघता येईल सगळ्यांनाच. वाव, सुंदर. नंदी महाराज की जय.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वरती हे कौलारू जे बनवले आणि लोखंडी आणि कौलारू बनवले, पण सुंदर वाटतं, बघण्यासारखं वाटतं खरोखरच. मित्रांनो, हा जो आहे ना मंदिराच्या पाठीमागचा परिसर भाग आहे आणि पाठीमागे पण बघा हे गवत वाढलंय ना आणि त्या गवतामुळं अजून पण गेट ऑफ एवढा दिसायला सुंदर वाटतं ना. आणि पूर्ण हे जे काम आहे ना हे पूर्ण दगडाचं काम केलंय, हे दगडाचं काम केलंय बघा, सुंदर. आणि हे गावचे मला वाटतं या गावातील मिस्त्री लोक होते काम करायला. हे बघा, सुंदर बांधले. हे बघा, हे जे आहे ना हे पण पाठीमागे आहे की जे पिंडीला पाणी जे टाकलं जातं ते पाणी इथे येतं. खूप सुंदर. कुठे या मंदिरामध्ये मित्रांनो मी दो ही दुसरी माझी ट्रिप असेल. खूप सुंदर वाटतं इथं आल्यानंतर आहे ना, एवढं निसर्गरम्य वातावरण आणि शांत एकदम, कुणाची जास्त नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज, कुणाची खटखट नाही, काही नाही. वाव, किती सुंदर वाटतं बघायला.
बाजूलाच हे मित्रांनो कोळंबे गावचं हे धरण आहे छोटंसं. इथे गणपती विसर्जन केलं जातं इथे या ठिकाणी. वा, सुंदर परिसर, सुंदर निसर्ग, खूपच सुंदर. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा माझा व्हिडिओ? तर आपण भेटू नेक्स्ट टाइम व्हिडिओला आपण. सगळ्यांना मित्रांनो बाय बाय. आणि जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ ना शेअर करा. जर कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय.